नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल धुमाळ आपले सहर्ष स्वागत करतो. आपण पाहताय आपलं वांगे पीक आहे, बरोबर आहे. सध्या टेम्परेचर भरपूर वाढलं आहे. तुम्ही किती पाण्याचं प्रमाण पिकाला दिलं तरी आपल्या पिकामध्ये आपल्या सुकवा मारायला दिसते पीक दुपार टायमाला, बरोबर आहे. किंवा पाण्याचं प्रमाण कमी झालं तरी पीक बी सुकवा मारतं, बरोबर. जर वांग्यात पिकाला जर सुकवा जास्त मारत असेल तर त्यासाठी आपण त्याचा स्ट्रेस कमी करण्यासाठी औषध आणलं आहे, बरोबर आहे. तर मग त्यासाठी आपण काय केलं आहे, स्टॅनले कंपनीचं आपण ग्रीन मिरॅकल औषध आणले. आपण त्या खरबूज पिकासाठी वापरलं होतं आपण, त्यावेळेस त्याला एकदम बेटर रिझल्ट आपला आला होता आपल्याला, बरोबर आहे. मग तेच सेम औषध आपण इथं वापरणार आहे. तर साधारणपणे आपल्याला जे ग्रीन मिरॅकल आहे 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली म्हणजे 20 लिटर पंपासाठी 40 मिली वापरायचे. ह्याने फायदा असा होतो की पिकामध्ये, आपल्या वांगे पिकामध्ये जे मायक्रो पोर्स असतात किंवा आपण त्याला पर्णरंध्रे म्हणतो, ते बंद करण्याचं काम करतं. तर आता पर्णरंध्रे म्हणजे काय, बंद करण्याचं काम करतं म्हणजे काय होतं, त्यांनी जे पिकामधून अत्यावश्यक अनावश्यक जे पाणी बाहेर पडतं म्हणजे गरज नसताना, तर ते बंद करत येतं छिद्र आपल्याला. मग त्यामुळे काय होतं, जे पिकाने मुळातून पाणी शोषून घेतलंय ते झाडामध्ये स्टोअर तसंच राहतं आपल्याला त्याच्या प्रेशर थ्रू. ते आपल्या पिकामधील जे पर्णरंध्र ते बंद केल्यामुळे पाणी झाडामध्ये थांबून राहिल्यामुळं पिकामध्ये आपल्याला तजेलपणा दिसतो, म्हणजे झाड सुकवा मारणार नाही आपल्याला. सुकतं म्हणजे काय होतं, पानामधून पाणी बाष्पीभवन होतं, ते बाष्पीभवन थांबवण्याचं काम आपल्याला ग्रीन मिरॅकल करतं. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आपल्याला, मग ते स्ट्रेस रेजिस्टर नाही, आपल्याला झाडावर स्ट्रेस येऊन देत नाही. स्ट्रेस नाही आला म्हणजे झाडाचा वाढ विकास चांगला होतो. जर स्ट्रेस आला तर झाडाचा वाढ विकास होत नाही, फुलगळ होते, झाडं पिवळी पडण्यास सुरुवात होते आपल्याला. मग हा त्यासाठी आपण ते ग्रीन मिरॅकल वापरले आपल्याला. तर साधारण 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली ग्रीन मिरॅकल आणि सोबत स्टिकर असं दोन्ही एकत्र मिक्स करून फवारणी केली आपण. हे पीक फवारणी आपण वांगे पीक नाही, कोणतंही पीक तुमच्या प्लॉटमध्ये असलं कोणतंही, आता ते स्ट्रेस कमी करण्यासाठी भरपूर औषध येतात. ग्रीन मिरेकल आहे, सिलिकॉन आहे आपल्याला, किंवा ग्रीन सिलिमोन एक मेरे मॉलिक्युल येतो, तो एक चांगला आहे मॉलिक्युल, त्या बी सिलिकॉनच आहे. तर तुम्ही कोणता एक मॉलिक्युल घेऊन फवारणी करू शकता. ग्रीन मिरेकल नाही भेटलं तर सिलिकॉन भेटेल, एम सिलिमोन भेटेल. सिलिकॉन जरी भेटलं आपल्याला प्लॅन तरी ते वापरा, आपल्याला नक्की चांगले रिझल्ट येईल आपल्याला. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या असल्या, काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.